म्हणून मुलगा घडवायचा कसा, मी कालही तुम्हाला सांगून गेलो. जगातल्या प्रत्येक मुलाला जर सुनीती मातेच्या सारखी आई मिळाली, जगातल्या प्रत्येक मुलाला जर मा जिजाऊ साहेबासारखी आई मिळाली तर क्रांती होईल महाराज. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, पोरांकडे लक्ष द्या, मुलांकडे संस्कार द्या. बघा, पैसे कमवण्याचं ज्ञान देऊ नका. पैसा हा प्रारब्धाने मिळत असतो. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. तुम्ही जर माणसाला कष्ट केल्यानंतर मनुष्य श्रीमंत होतो आणि कष्ट केल्यानंतर जर मनुष्य धनवान होतो, ही जर तुमची मानसिकता असेल तर ही चुकीची आहे. सकाळी आठ वाजता शेतकरी शेतात जातो. किती वाजता जातो? आठ वाजता. त्याला ऊन कळत नाही, तहान कळत नाही, पाऊस कळत नाही, वारा कळत नाही, हिव कळत नाही. रात्रंदिवस, अरे रात्री बारा वाजता लाईट येऊ द्या तरी तो गव्हाला पाणी द्यायला जातो, हरभऱ्याला पाणी द्यायला जातो, कांद्याला पाणी द्यायला जातो. एवढे कष्ट करून शेतकरी किती श्रीमंत व्हायला पाहिजे तो? नाही ना. कष्ट करून जर मनुष्य श्रीमंत झाला असता, कष्ट करून जर मनुष्य धनवान झाला असता, तर मी नारदाच्या गादीहून सांगतो, या देशातला एकही शेतकरी गरीब राहिला नसता महाराज. अहो बैलापेक्षा जास्त कामं करतात लोक, बैलापेक्षा जास्त कामं करतात, पण काही नाही, अंगावरचे कपडे नाही बदलले महाराज त्यांचे अजून. म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे. काय आहे? दागिना आहे. आणि तो दागिना जर माणसाकडे असला की माणूस गरीब जरी असला तरी आपल्या आनंदात राहतो महाराज. जीवन जगण्यासाठी जर श्रीमंती लागते असा जर तुमचा दृष्टिकोन असेल तर चुकीचा आहे तो. दोन वर्षापूर्वी आपण अशा काळामध्ये जगलो <laughs> की आपल्याला डिझेलची गरज पडली नाही एक, आपल्याला इस्त्रीचे कपडे घालायची गरज पडली नाही दोन. अहो काही काही नाही तो दोन टी शर्टावर दोन बरमोड्यावर दोन वर्ष काढले, धोतर सुद्धा घालायचं काम पडलं नाहीये. एक काळ आपण असा घालवला की पाच हजार रुपयाच्या किराण्यामध्ये आपण दीड दीड महिना आनंदात खाल्लं महाराज. बाहेरचं खाणंच बंद होतं. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये असे काही लोक आहेत की ते तीन हजार रुपयामध्ये सुद्धा वर्ष महिनाभर जीवन जगतात. आणि या देशामध्ये असे काही काही लोक आहे की ते एका टायमाला चाळीस चाळीस लाख रुपये खर्च करतात. असे काही लोक आहे ना. थांबण्यात आनंद आहे, कुठंतरी स्थिर राहण्यात आनंद आहे. तुम्ही जर आपल्यापेक्षा मोठ्या माणसाचा विचार करता तर तुम्ही जीवनभर सुखी राहू शकत नाही. पाच अकरावाल्यांना दहा अकरावाल्याचा विचार करायचाच नाही. पाच अकरावाल्यांना दोन अकरावाल्याकडे पाहायचं. अरे याच्याकडे तर दोन एकर आहे, आपल्याकडे तीन शिल्लक आहे. बागायतदाराने कोरडवाहूवाल्याकडे पाहायचं, फळबागावाल्याकडे पाहायचं. अरे याला तर विहीर नाही ना, आपल्या तर चार विहिरी आहे, पाईपलाईन आहे, किती आनंदात आपली शेती आहे. गायक वादक आणि चोपदाराकडे पाहायचं.
कीर्तनकाराकडे पाहिल्यावर घाम आल्याशिवाय राहणार. आपल्यापेक्षा मोठ्या माणसाकडे पाहिलं की दुःख सुरू होतं, म्हणून आपल्यापेक्षा छोट्या माणसाकडे पाहून जीवन जगायचं. आता तुम्ही एवढे मंडळी कीर्तनासाठी आलेले, काही काही मायमावल्या पायी आलेले आहे, काही टू व्हीलर वाले आलेले, काही अल्टो घेऊन आले, काही स्विफ्ट घेऊन आले, काही वॅगनर घेऊन आले, कोणी इनोव्हा घेऊन आलं, कोणी क्रिटा घेऊन आलं, कोणी डस्टर घेऊन आलंय, कोणी अनेक प्रकारच्या गाड्या घेऊन आल्या. पण टू व्हीलरवाल्याने कथा संपल्यानंतर घरी जात असताना फोर व्हीलरवाल्याकडे नाही पाहायचं, त्यानं पायी चालणाऱ्या लोकांकडे पाहायचं. अरे याला तर अर्धा तास लागणार आहे गावात जायला, मी तर दहा मिनिटात जातो. पण टू व्हीलरवाल्याने का फोर व्हीलरवाल्याकडे पाहिलं की त्रास सुरू होतो. ध्रुव बाळावर भगवंताची कृपा झाली, भगवंताने ध्रुव बाळाला आढळ पड दिलं. त्या ध्रुव बाळाच्या वंशामध्ये अनेक राजे झालेले, लक्ष देऊन ऐका. ध्रुवाचे पुत्र उत्कल झाले, उत्कलाचे अंग झाले आणि अंग राजाचा मुलगा आहे वेन. हा वेन राजा खूप नास्तिक आहे. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा ऐक, काही गोष्टी जीवनामध्ये प्राप्त होऊ नये, माणसाला बिघडण्यासाठी काही गोष्टी कारणीभूत आहे. त्याच्यामध्ये पहिली रूप, तारुण्य, संपत्ती आणि मोठं पद. रूप, मनुष्य रूपवान असावा, मनुष्य तरुण असावा, मनुष्य संपत्ती माणसाकडे असावी, माणसाकडे मोठं पद असावं. या चार गोष्टी जर एका माणसाकडे चुकून आल्या की मनुष्य बिघडल्याशिवाय राहत नाहीये. नास्तिक होता, नास्तिक माणसाचं वर्णन करत असताना शुकाचार्य भगवान राजा परीक्षित राजा वेन राजाचं चरित्र सांगतात. किती गोड श्लोक आहे पहा. यदा वेदेषु देवेषु गोषु प्रेषु साधुषु धर्मे मयि विद्वेषु सवा आशु विनश्यति. यदा वेदेषु देवेषु गोषु विप्रेषु साधुषु, जो धर्माला मानत नाही एक, जो गायीला मानत नाही दोन, जो शास्त्राला मानत नाही, जो कीर्तनाला मानत नाही, जो कशालाच मानत नाही त्याला नास्तिक म्हणा. आणि कलियुगामध्ये तर यांचा भरणा खूप झालाय. ऐका कलीचे मेहमान असत्यासी रिजले जन, पापा देती अनुमोदन, करती हेळन संताचे. कलियुगामध्ये भागवत महात्म्यामध्ये आपण एक श्लोक पाहिला, तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायकः कन्या विक्रयो लोभा दंपत्तीनांच कलकनम. कलियुगामध्ये असंच चाललंय महाराज. असत्यासी रिजले जन, संतांच्या नावाखाली जनतांची संख्या जास्त झाली. पोटासाठी संत झाले कलित बहुत. आपल्याला दुसऱ्या लोकांपासून भीती नाहीये, वाईट लोकांपासून धर्माला भीती नाही. जे धर्मात राहून धर्माचं आव आणतात, धर्माचं पाखंड करतात, अशा पाखंडी लोकांपासून या संप्रदायाला भीती आहे आणि या देशाला सुद्धा भीती आहे. मला तर वाईट वाटतं, ज्याला धर्माविषयी ज्ञान नाही तो धर्माचा मालक होऊन बसलाय. ज्याला छत्रपती शिवाजी महाराजाविषयी आस्था नाही तो छत्रपती शिवाजी महाराजांचा मालक होऊन बसलाय. आणि लोक बी एवढे वेडे महाराज. आता पंढरपूरची वारी आली, काय आली? पंढरपूरची वारी आली. बघा ना तुम्ही आता मीडियावाले मंडळी <laughs> पंढरपूरच्या वारीच्या टायमाला अभिप्राय कोणाचा घेतात? ज्याच्या गळ्यात माळ नाही. जे मुक्कामाच्या टायमावर लॉजवर झोपतो त्याला म्हणतात, बोला ना पंढरपूरविषयी तुमचं काय मत आहे? त्याला काय डोंबलं कळणार आहे? <laughs> अरे त्याच्या गळ्यातच माळ नाही ना. ज्याच्या गळ्यात माळ नाही, ज्याला टाळ वाजवता येत नाही, जो मुक्कामाच्या टायमावर लॉजवर झोपतो, जो हॉटेलवर खातो, त्याला वारीविषयी विचारून काय फायदा आहे? पंधरा दिवसाला जो वारकरी पंढरपूरला जातो, पायी आळंदीला येतो, अशा एखाद्या वारकऱ्याला त्या वारीचा आनंद विचारा ना महाराज. हे बघा, मिरगाचा पाऊस लागला, मिरगाचा पाऊस पडण्याच्या अगोदर शेतकरी शेतीची मशागत करून तयार असतो. महाराज तर सांगतात, मडे झाकोनिया करती पेरणी. मडे झाकता एखादं घरचं जर मेलत लोक म्हणतात पहिली पेरणी करून नंतर जाळू याल, तसे जाळत नाहीये. मग शेतकरी जर शेतीची एवढी तयारी करतो तर ज्ञानोबरायाच्या प्रस्थानाची तारीख माहीत झाली, तुकोबरायाच्या प्रस्थानाची तारीख माहीत झाल्यानंतर वारकऱ्याला झोप येत असेल का हो? संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मना,
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला.
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला.
लागला टकळा पंढरीचा,
लागला टकळा पंढरीचा,
लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसे आवडे मानसे, जावे पंढरीसे आवडे मनासे,
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
हो एक टाळी. जय हो,
जय हो.
हरी बोल, जय हो, हरी बोल.